काय करता वहिनी?
हे भाजीला टमाटे तोडते हो.
हा का? मस्त माल झाला.
मग टमाटे आमचे इतके भारी.
हं. मी काय म्हणतो, मी काल आलो विचारलं नाही तुला.
हा. काय काम काढला विचारायचंच राहिलं.
मी काय म्हणतो, मला लागतो दोन.
तुम्हाला लाज वाटते का?
काजी.
हा.
काजी.
तुम्हाला लागत आहे दोन, काय लागत आहे तुम्हाला?
हाय तुया का म्हणून.
काय मायक?
मला लय मोठाले नाही, तुझे लय मापात आहे ना, तेच मला खूप भारी वाटतात.
ओ तुम्ही येडे चाळे करू नका बरं.
हं? का बरं?
असं काही नका मागत जाऊ.
त्याचं काय मागं एवढं?
हा.
बरं मी काय म्हणतो,
बरं बोला.
कोणी नाही ते दे ना दोन मा हातात.
ओ येडवले काय तुम्ही?
हं?
वा.
तुला सांगत असं मी असे असे दूध हाताने खाईन, दूध हाताने खाईन.
बाई.
हं?
अहो, तुम्ही पण शिरपतराव लय येड्याचा आहे ना करू.
येड्या कोणी पाहिला.
मग हा कोणी ते पण आजूबाजूला लोक वावरामध्ये काम करू राहिले.
हं? करू दाटे ते लोकांचं काय घेणे.
तुम्ही लांबच राहा बरं.
का तुला काय वाच येतो का?
हा.
वाच येतो?
वास नाही, तुमचे ते डोळे आणि ते पाहूनच मला भीती वाटायला लागली.
बरं मी काय म्हणतो वहिनी, 10-5 रुपये देतो लागलाच, तुझ्या नवऱ्याचे रे दे ना.
हा. का येडवले का तुम्ही? 10-5 रुपयाचं का ते?
हं?
हा.
मग का काय त्याला काय एवढं डिमांड आहे का काय?
मग किती डिमांड आहे त्याला.
हं?
नाही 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 नाही, माझ्या नवऱ्याला लागत आहे ना ते.
हं?
माझ्या नवऱ्याला लागत आहे.
तुला काय एक एक रोज रोज ते खाऊ खाऊ काटाळा येत नाही का?
नाही नाही, त्याला कटाळा नाही, त्याला रोज लागत आहे.
अरे क्वालिटी बदलून घ्यायची थोडी.
नाही नाही, रोज रात्री लागत आहे त्याला.
हा?
रोज रात्री लागत आहे.
मला दिवसा दे त्याला, रात्री त्याला वहिनी त्याला रात्री, त्याला रात्री द्यायचं, मला दिवसा द्यायचं.
नाही नाही. हो शिरपतराव. शिरपतराव लांब राहा.
पैसे देतो ना.
नको नको, लांब राहा.
हं? हं?
शिरपतराव तुम्ही का माझ्या वावरात घुसू राहिले?
द्या बाय, तो मला जर दोन दिले ना, मी तुला एकच देणार आहे.
येडायला का तुम्ही?
तू मला दोन द्यायची, मी तुला एक देईन.
तुमच्या बायकोला फोन करू काय?
मा बायकोला फोन येत नाही.
थांबा लावते, पोराला लावते.
अरे अरे पोरं गेले शाळेमध्ये तर फोन नाही घरी.
ओ शिरपतराव हे बा, डोकं लावू नका बरं का, मला घरी भाजी बनवायची.
ऐकून तर घ्या ना, तुला दोन द्यायचे, मी तुला एक देईन.
नाही नाही.
या बाई एवढं लांब आहे आपलं.
काय काय?
एवढं लांब आहे, तो मला दोन गोल द्यायचे, मी तुला एवढं लांब देईन.
ओ शिरपतराव तुम्ही काल आले बरं? मला नेमकी नाही बा माय वावरात येऊ, माय माग लागू नका बरं तुम्ही.
बरं मी मग तो खाल नको देऊ मला, फक्त मला दाखवू केवढली.
शिरपतराव आता मला जरा बसू द्या, मला लई भीती वाटायला लागली.
अशी आवडलं आहे. नाही बस ना, बस ना.
शिरपतराव
खाली बस तर मला सगळं खालून नाही दिसेल, मग खाल्लं पाहून घेतो मग.
हो शिरपतराव, अहो असं काही म्हणू नका, चार लोकांनी जर ऐकलं ना माही जा नाही का इथं लय तू तू होऊन जाईल हो.
हं. याच आकार आहे का? का मोठा लिहायचं?
हं?
मला कांडवलं आणि राहिलं.
त्याचे काय कांडो विषय?
हा.
त्या काय कांडो विषय एवढा?
मी आता ऐका ना, मी येते, मला भाजी बनवायची घरी.
हं?
घरी.
काय भाजी रोज रोज?
माझ्या नवऱ्याला रात्रीचं लागत माहिती का खायला सगळं.
नाही, मी रात्रीचं नाही, मला दिवस आवडतो.
माझ्या नवऱ्याला ते तोंडात घेतलं नाही ना, होत नाही.
माहितीच गमत आहे.
नाही नाही.
हं?
माझ्या नवऱ्याला होत नाही.
नाही, तुझ्या नवऱ्याला होत नाही आणि माझ्या बायकोला होत नाही. मी काटोळ होत्या बायको, सारखी चावी होती, सारखी चावी होती, सारखी चावी होती, चावून चावून आहे ना फार नांग्या नाश करून टाकलाय. बरं मी काय म्हणतो वहिनी, दाखवा ना.
हा. ओ शिरपतराव, येडवले काय तुम्ही?
बरं एकाचे किती पैसे घेशील, दोनशे किती पैसे घेशील?
शिरपतराव, डोकं लावू नका बरं का. माझं डोकं जर खटकलं ना इथून तुम्हाला ना अंगावरचे कपडे काढून हाकलून देईल मी.
बरं का वहिनी, निबर आहे का नरम आहे?
तुम्हाला काय सांगावं बरं, माझ्या नवऱ्याला माहिती, विचार माझ्या नवऱ्याला.
नाही नाही, मला ते नरम नाही आवडत. नरम आपला कडक लावतो, कडक माल, कडक एकदम.
ओ शिरपतराव, हे बा असं घाणेरड्याचं आहे बे, असं करू नका बरं, मारले की अशी ती.
तरी मग तो अंदाजे पावसाळ्यात एक असेल ना?
बाई.
पावसाळ्यात एक का दोन?
अहो शिरपतराव, तोंडाला जरा आळा मारा ना, काय बोलते तुम्हाला अक्कल आहे का?
आळ काय?
हा.
नाही, तो वजन करून पाहिले का किती बरं ते म्हणून.
मी काल वजन करू त्याच?
हं? नाही, अंदाजे बा.
हो शिरपतराव, ऐका ना.
हं.
तुम्ही या बरं आता.
तो नवरा एका हाताने धरतो का तू?
तुम्हाला काय सांगू मी?
नाही, मग मला तसं पाहिलं असं.
तुम्ही कधी धरता तुमच्या बायकोच?
हं? हं. ते कसं आहे, देठ कसं आहे, देठ देठ.
बाई, हा शिरपतराव काय बोलून राहिला, लाज नाही वाटून राहिली.
देठ हिरवा आहे का लाल आहे?
खुशाल खुशाल काहीतरी घाणेरड्यासारखं बोल राहिला. माझा नवरा कधी येईल काय नो, मला इथून हालता येईना नाही.
वहिनी दाखवा ना हो, वहिनी प्लीज दाखवा.
ओ शिरपतराव, अंगाला नका लावू, वा तिकडं.
वहिनी असं वहिनी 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 येड्यावर ना करू ना, मी लय असं ना आलोय.
बाई.
वहिनी, हो वहिनी, दाखवा ना पण.
ओ शिरपतराव, व्हा बरं तिकडं.
हं. हा बाय, तू परवानगी शिवाय मी हात नाही लावणार. तू परवानगी दे, मी लगेच हातात धरतो.
नाही नाही.
तू फुल परवानगी दे, मी लगेच हातात पकडतो.
शिरपतराव, या तुम्ही वा.
तू परवानगी नाही तर मी ना तुझ्या परवानगीची वाट पाहतो. तुला परवानगी दिली ना, धरलेच हातात ओढलेच.
ओ शिरपतराव, तुम्ही जा बरं.
हा, कुठे जाते?
नाही नाही नाही, हो काय अडवले का तुम्ही?
हा, मी कसं करता आलोय का?
हा खुशाल तर हा, लाज नाही राहिली लाज तुम्हाला.
काय मायलाच का झाडं टाकली काय?
हा, गावाला सोडलं का तुम्हाला इथं? हा, बायांचे पाहिला.
मग काय रे?
हा, खुशाल बा मागू राहिले, लाज का तुम्हाला?
हम्म. दे ना पण.
नाही नाही, माझ्या नवऱ्याला येऊ द्या, मग माझ्या नवऱ्याला सांगते यांना द्या दोन.
हम्म? मला ना डॉक्टरनं खायला सांगितले.
ओ शिरपतराव, मी तर काय देऊ शकत नाही बा.
हाय म्हणून ना पैसे घ्या ना.
काय मागताय शिरपतराव तुम्ही?
हे तांबाटे मागतो दोन.
देवा, कसा माणूस जन्माला आला असल तर येऊ.
काय?
अहो नीट सांगायचं मला, तुम्हाला मला दोन टमाटे दे.
मग मला काय, मला ते
अहो एवढेच किती टमाटे आहे झाडाला, एखादे दोन तोडून घ्यायचे तुमच्या हातात. हे माझ्याकडे काय मागायचे?
मला डॉक्टरना तांबाटे खायला लागेल.
अहो, मग माझ्याकडे काय मागायचे, न्यायचे ना.
आपण मग बिगर परवानगीचं कसं हात लावायचा?
विचारायचं दोन बाई टमाटे नेऊ का तुमचे?
मी काय होतो, तू आम्हाला परवानगी दिली ना, आता मी डायरेक्ट बिंदास थोडी.
बरं घ्या.
हं?
घ्या, येते मी.
हा हा, तो तो परवानगी जर दिली ना. हं?
येऊ का मम्मी?
हा.
येऊ का?
हा, ये.
घ्या हा.
हा.
बाई अर्धवट भेजाचा माणूस आहे, एवढं मला रखडून ठेवलं. काय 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 घाण चाळ्यासारखं मला वाटलं, असं काही वेगळंच बोल राहिले.